कल्याण डोंबिवलीतल्या ऑपरेशन कमळमुळे भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत नाराजीचं महानाट्य. संतापलेल्या शिंदेंच्या मंत्र्यांची कॅबिनेट बैठकीकडे पाठ. शिंदेंची नाराजी दूर करण्याचे भाजपकडून प्रयत्न. तक्रार करणाऱ्या Shivsena मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांकडून खरडपट्टी. उल्हासनगरमध्ये तुम्ही सुरुवात केलीत, मुख्यमंत्र्यांनी खडसावलं. यापुढे फोडाफोडी न करण्यावर दोन्ही पक्षांचं एकमत, Shivsena मंत्र्यांचा दावा. 2 दिवसांपासून ठप्प असलेला CNGचा पुरवठा अखेर सुरळीत. गेल कंपनीच्या मुख्य पाईपलाईनमधील तांत्रिक बिघाड दूर, पुरवठा पूर्ववत. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी अनमोल बिश्नोईला अमेरिकेनं केलं हद्दपार. उद्या दिल्लीत येताच भारतीय यंत्रणा अनमोलला ताब्यात घेणार. दिल्ली स्फोटाचा तपास पोहोचला Mumbai पर्यंत. आरोपींच्या संपर्कातील तिघांना Mumbai तून घेतलं ताब्यात. एका ॲपद्वारे तिघही संशयित आरोपींच्या संपर्कात असल्याची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.